नमस्कार, शिवशरणार्थ श्री स्वामी समर्थ. तर पहा, आजचा व्हिडिओ आपला हा दवण्यावर आधारित आहे. महादेवाला दवना वाहतात. महादेवाला दवना का वाहतात, दवना वाहण्यामागचं कारण काय आहे हे आजच्या व्हिडिओ माध्यमातून आपण जाणून घेऊ. पण सर्वात अगोदर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला, कोणी शेअर करायला विसरायचं नाही आहे. तर त्या बघा, मग दवना आपण का वाहावा महादेवाला? दवना यासाठी वाहतात की दवना हा महादेवाला जेवढा बेल महादेवाला आवडतो तेवढाच दवनाही महादेवाला आवडतो. तर एक शिवभक्त होता, शिवगण होता, त्यांनी महादेवाला मानलं होतं की बाबा जसं तुम्ही बेलाला धारण करतात, बेल तुम्हाला धारण केला जातो, बेल वाहिला जातो, तसं दवण्याला मलाही आशीर्वाद द्या, मलाही असं काहीतरी द्या म्हणला. त्यानंतर मग त्या शिवगणाला, तो शिवगणा एक शिवगण होता, तर शिव या शिवगणाला महादेव म्हणले देईन मी, तर पुढील जन्मास तू दवना म्हणून जन्माला येशील आणि दवना म्हणून जन्माला आल्यानंतर लोक तुला माझ्यावर वाहतील आणि मी धारण करेल तुला, असं महादेवानं सांगितलं होतं. तर महादेवानं सांगितल्यानंतर जेवढा महादेवाला दवना आवडतो तेवढाच पार्वतीलाही दवना प्रिय आहे. महादेवाला दवना हा प्रिय आहे. दवना हा महा दवनाची उत्पत्ती ही हिमालयात होत असते, त्यामुळे महादेवाला दवना आवडतो, पार्वतीलाही आवडतो, इतर देवतांनाही दवना आवडतो. दवना महादेवाला, खंडोबाला या देवाला दवना वाहिला जातो. तर असे अनेक देवता आहेत, त्या देवा देवांना दवना वाहिला जातो. दवना हा कधी वाहायचा? दवना हा अभिषेकाची पूजा झाल्याच्या नंतर किंवा आपण सोमवारची पूजा करत असताल, सोमवारची पूजा झाल्याच्या नंतर सुद्धा दवना व्हायला पाहिजे. पूजेमध्ये दवना असणं आवश्यक आहे, पण कधी काळी भेटत नाही आपल्याला, म्हणून आपण नेहमी आणत नाही. पण क कधीही कसं तरी करून थोडाफार का होईना दवना आणला पाहिजे आणि पूजेमध्ये व्हायला पाहिजे. आणि दवना वाहिल्यानंतर त्याचं फळ काय आहे, तर दवण्याचे उपयोग बघा. जर समजा एखाद्याला आर्थिक व्यवहारात अडचण येत असेल किंवा आर्थिक व्यवहार व्यवस्थित राहत नसेल किंवा अन्नधान्याची कमतरता पडत असेल, वस्त्र कमतरता पडत असेल, त्यांनीही जर महादेवाला दवना वाहिला, अभिषेक करून वाहायचा, तर त्याला काय होणार, आर्थिक परिस्थिती त्याची व्यवस्थित होईल, सुरळीत होईल, वस्त्र वगैरे त्यांना भेटतील, वस्त्राची त्यांची सुधारणा होईल, वस्त्रसुद्धा त्यांना भेटून जातील. त्यानंतर अन्नधान्य जर मिळत नसेल तर अन्नधान्यही त्यांना अमाप मिळेल. आणि दुसरा दवण्याचा उपयोग असा आहे की जे मुलं आणि मुली असतात, विवाह वधूवर असतात, त्यांनीसुद्धा दवना जर महादेवाला महादेवाची पूजा करून जर महादेवाला दवना वाहिला आणि दवना वाहिल्याच्या नंतर ओम तत्पुरुषाय विद्महि महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या शिव गायत्री मंत्राचा जप केला तर विवाही इच्छुकांचा विवाही लवकरात लवकर होईल, विवाहाचे योग येतील. आणि त्यानंतर विवाहाचे योग आल्याच्या नंतर काही विद्यार्थी असतात, त्यांना वाटते की बाबा आता काय करावं, तर आम्हाला विद्या लाभावी, विद्येमध्ये यश यावं, शिक्षणामध्ये यश यावं, परीक्षेमध्ये यश वा यश यावं, यासाठी त्यांनीही काय करायचे की महादेवाची सोमवारी पूजा करून प्रत्येक सोमवारी महादेवाला दवना वाहून शिवगायत्री मंत्राचा महादेवाच्या मंदिरामध्ये ओम तत्पुरुषाय विद्महि महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा जप केला पाहिजे. त्यानंतर आणखीही पुढची गोष्ट किंवा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असतील त्यांनीही महादेवाला किंवा बालक असेल त्यांनीही महादेवाला ओम तत्पुरुषाय विद्मही महादेवाय धीमही या मंत्राचा जप करत करत महादेवाला दवना वाहिला आणि जप जर केला तर त्यांनाही फळ प्राप्त होईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.